श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या निमित्ताने महालक्ष्मी व्रत करताना दिलेल्या बारा नियमांचे पालन करा आणि लक्ष्मी कृपा प्राप्त करा. जेव्हा आपली आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी आम्ही काही तुम्हाला सोपे उपाय सांगणार आहे, ते तुम्ही करून पहा. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला उपाय आहे तो म्हणजे रोजच्या देवपूजेचं शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा, कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे. दुसरा म्हणजे लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल, म्हणून देवपूजेत कवड्यांची माळ अथवा कवड्या ठेवून त्यांची पूजा करावी, त्यामुळे धनवृद्धी होते. तिसरा उपाय म्हणजे लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, ते तिचे आवडते स्थान आहे. दर शुक्रवारी तुम्हाला जर शक्य असल्यास पांढरे किंवा गुलाबी कमळ अर्पण करावे. महिन्यातून एकदा एखाद्या शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचा साखरभात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे, साखर, दही साखर किंवा खडीसाखर देखील चालू शकेल. पुढचा उपाय आहे एखाद्या शुक्रवारी देवीला श्रीफळ अर्पण करावे. श्रीफळ हे समृद्धीचे द्योतक आहे. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताची फुले आवडतात. तुमच्या आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले वेचून देवीला फुलांनी सुशोभित करावे. वैजयंती फुलं देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय आहेत. भक्तिभावाने हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. पुढचा आहे तो उपाय म्हणजे केळ्यांची बाग जिथे असते तिथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते. अशा वेळेस जिथे केळ्याचे झाड असते तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळ्याचा नैवेद्य दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटावा. पुढचा उपाय आहे ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. पुढचा उपाय, रोज सायंकाळी दिवे लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते, म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी नक्कीच प्रसन्न होईल.
पुढचा, अस्ताव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला तरी कसे आवडणार? म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले आणि नीटनेटके असावे. अशा घरात देवी मुक्त हस्ते आशीर्वाद देते. पुढचा उपाय आहे तो म्हणजे जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचा विशेष वरदहस्त असतो. अशा तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यात किंवा कायम हे उपाय केल्यास माता लक्ष्मी नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.